नात्यांचा गोडवा जोपासत कोगनोळीमध्ये रक्षाबंधन साजरे. बहीण भावाच्या नात्यातील गोडवा जोपासत रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. बहिणींनी भावांना ओवाळत राखी बांधली आणि त्यांच्याकडून हक्काची ओवाळणी घेत आपल्या रक्षणाचे वचन घेतले. रोजच्या धावपळीत एकमेकांसाठी वेळ न देऊ शकणाऱ्या भावंडांनी यानिमित्ताने एकत्र वेळ घालवत नात्यांचे बंध अधिक दृढ केले. कोगनोळी परिसरात घरोघरी सकाळपासूनच रक्षाबंधनाचा उत्साह दिसून येत होता. या सणासाठी परगावाहून आलेल्या भावांची, बहिणींची सर्वत्र सरबराई केली जात होती. सर्वांनी या दिवशी नारळी भाताचा आस्वाद घेतला. मिष्टान्नाचे पदार्थ विकत घेण्यासाठी मिठाईच्या दुकानांमध्ये गर्दी होती. कोगनोळी परिसरातील स्टेशनरी दुकानांमध्ये राखी खरेदी करण्यासाठी महिलांची व मुलींची गर्दी झाली होती. गेल्या 4-5 दिवसापासूनच परिसरामध्ये राखीचे स्टॉल लावण्यात आले होते. विविध शाळेत रक्षाबंधन. शाळांमध्येही रक्षाबंधनाचा उत्साह दिसून आला. शिक्षकांनी मुलांना सणाचे महत्त्व समजावून सांगितले. विविध सामाजिक संस्था आणि संघटनांनी सामाजिक बांधिलकी जपत रक्षाबंधन साजरे केले. काहींनी सैनिक आणि पोलीस बांधवांसह रक्षाबंधन साजरे करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. अनाथाश्रम, वृद्धाश्रम अशा ठिकाणी तसेच दिव्यांग, कष्टकरी बांधवांना राखी बांधत अनेक नागरिकांनी आपल्या संवेदनशीलतेची प्रचिती दिली.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.